निवडू लागा की.
मी नाही, मी आणलंय आता रानातनं.
हे अमृताचं पण निवडू लागते.
हं, हं, हं.
मी नाही बाई, मला येत नाही निवडाय.
बघाय का, खायला मग सगळेजण केलं बनवलं खातेत आणि निवडायला कोण नको म्हणते.
हां. हं, हं,
तर मैत्रिणीनं हे काय आहे सांगा बरं, नक्कीच कमेंट करून सांगा हे काय आहे.
हं.
आपण याचं लोणचं बनवणार आहे. तर आता हे आणलंय, म्हणजे आता मी सांगते, जे छोटे छोटे द्राक्षे असतात ना बागातले, त्याचं लोणचं, त्यापासून आपण लोणचं बनवणार आहे. बघू शकता हे असं हे कवळे कवळे असे घड कापून घेतलेले आहेत आणि हे लोणचं खूप छान बनतंय. तर आपण आता काय करणार आहे, एक एक मणी ना तोडून घेणार आहे, नंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग थोडंसं जरा चिरडल्यासारखं करायचं ना, हळद मीठ लावून एक दिवस आपण बरणीत भरून ठेवायचं आणि नंतर मग उद्याच्याला मसाला लावायचा आहे. तर चला आता पूर्ण निवडून घेऊया आपण. आणि मैत्रिणी आज संध्याकाळची वेळ झाली आहे, सकाळी काही ब्लॉग तर टाकलाच नाही. तर चला आता आपण संध्याकाळी गप्पा मारू निवडा निवडा. तर झाला नाही तुमचा स्वयंपाक ते पण सांगा नक्कीच. आमचं चाललंय, आज बनवणार आहे अमृता स्वयंपाक सगळा, त्यामुळे मी ही लोणच्याची तयारी करायला लागले.
आकाश आला नाही ना?
आलाय की.
हं. पाऊस आला.
आणि काय होतं माहिती आहे का, एक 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 मणी असा तोडायला लागतोय. तर आता मी ही मणी सगळे तोडून घेणार, स्वच्छ धुवून घेणार आणि नंतर थोडंसं चिरडल्यासारखं करणार, हळद मीठ लावणार, भरून ठेवायचं. म्हणजे सकाळी याला कसं होतं, हळदीचं आणि मिठाचं पाणी बनतंय, मग ते ओतून काढायचं आपण आणि नंतर मग मसाला वगैरे सगळं जिरं म्हणजे जे काही मसाला असेल ते त्याला लावून घ्यायचंय.
हं.
ताजी ताजी मणी आहेत बरं काही.
हं. ते थिनिंग करून टाकतात ना.
आणि तुम्ही पण असं बनवून बघू शकताय, बनवून बघा, नंतर म्हणजे खाल्ल्यानंतर कशी चव लागते ते पण बघा.
हं. थिनिंग करून टाकतात ते. ते असं सडून जाते ते, त्याच्यात त्याच्यात काय नसतंय. थिनिंग करून टाकल्यावर ते हे होतंय ते.
ते शेतकरी काय करतात, हे मणी घड आहे ना असं काढून टाकतात, त्यामुळं
हं, हं. थिनिंग करून म्हणजे मार्केटिंग आणि त्याचं मनुक्याला ती वेगळे वेगळे क्वालिटी असतात.
हां
जास्त घट ठेवलं तर काढून टाकतात ते. ती ती मी घेऊन आलो मी. असं आहे त्याचं. ते मी जर फौजी जरी असलो तरी पण मी काम करतो. मला काम करायचे लाज वाटत नाही. माणसानं काम केलं पाहिजे. माणूस असा पाहिजे की तुम्ही बघा आता दुसऱ्या धर्माचे माणसं काय वाटेल ते फुगं एकतेली, वडापाव एकतेली, पण पुढे गेली ती. आपला मराठा समाज मागं राहिला का? लाजतोया. हं. लाजायचं नाही. हां, कुठलंही काम असू द्या, आपल्या बागातलं असू द्या, कशातलं पण असू द्या, आपण हक्कानं करायचं. हं. हे पण हे सांगतो मी तुम्हाला. हं.
बघा मैत्रिणींनो, असं मी तोडून घेतले थोडं, तर असं सगळंच मी मणी असं पूर्ण तोडून घेणार आहे.
हम्म. हम्म.
आणि मी बनवते असं तुम्ही नक्कीच लोणचं बनवून बघा बरं का. तर तुम्ही एकदा खाऊन बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगशील की ताई खरंच लोणचं मस्त लागतंय. त्याचं काम कसं असं चिवट असते, एक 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 मणी पूर्ण तोडून स्वच्छ धुवून घ्यायला लागतंय. आपला पुरा 1-2 तास यात लोणच्यामध्येच जातोय. तर चला असू द्या, काय असणार. कसं असं लोणचं वगैरे असलं ना आपल्याला जेवण पण जरा जास्त जातं. आणि मी बनवत असते बरं का, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले आवळ्याचं लोणचं, विडाचं लोणचं, असं प्रत्येक गोष्टीचं लोणचं मी बनवून ठेवत असते. आमच्यात खातेत पण बरं का लोणचं. आणि हे लोणचं बनवून जर फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलं राहतंय. असं वर ठेवलं तर ज्या दिवस राहत नाही, बुरशी आल्यासारखं होतं त्याला.
उठ की बाई आता जा. मग माझ्याच मांडीवर बसलास किती हां. हम्म. काय ग म्हणून? हं? हम्म. हे बघा आमचं बी एक मांजर आहे, अजिबात हे करत नाही. मी बाहेर आलो म्हटलं की माझ्या मांडीवरून हलतच नाही. आता.
तर मैत्रिणी बघू शकता, रात्री मी असं एक एक मणी तोडून घेतला होता घडाचा आणि पूर्ण धुवून स्वच्छ वगैरे करून रात्रभर असं वास सुकत ठेवलं होतं. आणि मी आज थोडंसं उकळीमध्ये याला थोडंसं चेचून घेणार आहे असं, हे अशा प्रकारे पूर्ण थोडं थोडं. आणि नंतर याला हळद मीठ लावून आपण या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर चला आपण असं सगळं हे बारीक थोडं थोडं आधी करून घेऊयात. काय होतं माहिती आहे मैत्रिणींनो, लोणचं छान लागतं. आणि ह्याला आता बारीक असं चेचून ठेवायचं, हळद मीठ लावून भरणीत एकच दिवस ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला मग मसाला वगैरे लावायचा आपण. तर बघूया आपण कसा मसाला म्हणजे विकत आणणार आहे का घरी बनवणार आहे. व्हिडिओ असंच बघत राहा. दुकानातून मी अशी छोटीशी एक बरणी मोकळी झालेली आणलेली आहे, धुवून स्वच्छ वगैरे केले, चांगली वाळवून घेतलेले. तर चला आता आपण अशा प्रकारे थोडं थोडं नाही चेचून जरा म्हणजे हे केले, मऊ केलेलं आहे. आता याला हळद मीठ लावलं म्हणजे याच्यामध्ये बसतं आणि नंतर मग ते खायला पण छान लागतं. आणि हळद मीठ लावल्यानंतर याचं पाणी पण बनतं, नंतर ते उद्या पाणी पण आपण काढून टाकायचं आहे. आणि कसं होतं जेवताना लोणचं पण मस्त लागतंय बरं का त्याचं. आपण आवळाचं वगैरे कसं बनवतो ना असं लोणचं लागतं. तर आता आपण हळद मीठ लावून घेऊया ना.
मीठ असं भरपूर लावायचं म्हणजे पाणी बनतं आणि आंबट पाणी जे असतंय ना ते पूर्ण निघून जातं. मग आता आपण असं सगळं एकजीव करून घ्यायचंय चांगलं हलवून. मैत्रिणी तुम्ही कधी याचा आवळ हे जर लोणचं कधी खाल्ले की नाही तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जे द्राक्षे लावतात ना द्राक्षे बागायतदार, मग ते छोटे छोटे द्राक्षे आहेत ना ते काढून टाकतात, त्याचे मग आपण लोणचं असं छानपैकी बनवू पण शकतोय. बऱ्याच लोकांच्यात म्हणजे असं द्राक्षाच्या बागा पण आहेत, त्यांच्यात असू शकतं ही म्हणे. तर काल आमच्या मिस्टरांनी, आमची काही बाग नाही बरं का, त्यांनी दुसऱ्या ह्याच्यातनं आणलं होतं लोणचं बनवायसाठी. तर मला म्हणले आता लोणचं बनवून ठेव, छान लागतंय. पहिलं त्यांची मम्मी पण बनवत होती ना असं लोणचं. तर बघू शकताय असं आपलं लोणचं हळद आणि मीठ मी लावलेलं आहे. आता आपण या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे बरं का. अशा टायमाला करू आवळ्याचं, विडाचं, कारळ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी अशा बनवून ठेवलं म्हणजे आपल्या घरातली माणसं पण खातात. एखादं भाजी वगैरे नसली बनवलेली तरी पण खाऊ शकतात, मुलं डब्याला पण नेऊ शकतात. मी पण बनवते बरं का, पण मला टाईमच भेटत नाही त्यामुळे मी बनवत नाही. आता बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची, कारळ्याची चटणी. ही अशी पूर्ण मस्त अशी भरली बघा आता. आता उद्यापर्यंत असंच आपण झाकून स्वच्छ असं ठेवायचं आहे. आणि आता बास एवढा छोटासा व्हिडिओ. आता आपण उद्याच्याला याचं पाणी झाल्यानंतर काढायचं आणि मसाला पण लावायचा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.